मार्केटमध्ये जर तुम्हाला काहीतरी हटके सेल आउट करायचं ना, हे कलेक्शन स्पेशल तुमच्यासाठी असणार आहे. कारण की एकदा इथे व्हरायटी बघू शकतात, पूर्ण कॉटन बेसिसवरती तुमच्यासाठी हे प्रोडक्ट्स घेऊन आलेले आहे. डिजिटल प्रिंटवरती पण म्हणजे की पूर्ण कॉटन बेसिसवरती इंडो कॉटन असेल किंवा मिक्स कॉटनमध्ये तुम्हाला पूर्ण अशा प्रकारचे आर्टिकल सुंदर प्रकारे भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला 150 प्लस डिझाईन बघायला भेटणार आहे. फ्लावर प्रिंटची तुम्हाला इथे डिझाईन बघायला भेटते आणि एकदा बघू शकतात मित्रांनो किती सुंदर प्रकारे कलमकारीची प्रिंट केलेली आहे. बंदेजमध्ये सुद्धा ही आर्टिकल हवे असेल तर बंदेजमध्ये सुद्धा ही भेटून जाणार आहे. यावरती जर तुम्ही रेडीमेड व्हाईट कलरचा ब्लाऊज सुद्धा दिला ना तरी पण इझिली तुम्ही याचा कॉम्बो बनवून सेल करू शकता. पूर्ण प्रकारे इथे बघू शकतात की पूर्ण जी डिझाईन आहे ना यामध्ये सगळ्या डिझाईन्स असणार आहे. जितकी पण 10 पीसचा सेट असेल किंवा 6 पीसचा असेल त्यामध्ये सगळ्या डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळ्या भेटून जाणार आहे. इंडो कॉटन मध्ये तुम्हाला येलो कलर मध्ये भेटून जाणार आहे आणि कॉन्ट्रास्ट बेस मध्ये असणार आहे. जी डिझाईन असणार आहे तुम्ही बघू शकता. नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. कसला विचार करताय, आज काय कलेक्शन आणलंय? हो हो, तुमच्यासाठी नक्की कलेक्शन आणलेलं आहे. आणि तुमचा सगळ्यांचा तो सगळ्यात मोठा क्वेश्चन की भाई आम्हाला तर शॉप स्टार्ट करायचं आहे, कोणतं कलेक्शन ठेवू किंवा ऑलरेडी शॉप आहे, प्रत्येक वेळेस काहीतरी हटके व्हरायटी आणते आणि तुमचं शॉप आहे त्यासाठी तुम्हाला काहीतरी हटके व्हरायटी पाहिजे. म्हणजे की जसं तुम्ही प्रिंटेडची व्हरायटी ठेवली, वर्कवाली साडीची व्हरायटी ठेवली, बट सध्या तुम्हाला माहिती आहे का क्रेज कसला चाललाय. म्हणजे की जर तुम्हाला पूर्ण तुमचा जो एरिया आहे, तुमचा जो मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये जर तुम्हाला काहीतरी हटके सेल आउट करायचे ना, हे कलेक्शन स्पेशल तुमच्यासाठी असणार आहे. कारण की एकदा इथे व्हरायटी बघू शकतात, पूर्ण कॉटन बेसिसवरती तुमच्यासाठी हे प्रोडक्ट्स घेऊन आलेले आहे. जसं की आर्टिकल एकदा इथे बघायला भेटत तुम्हाला, किती सुंदर प्रकारचे आर्टिकल इथे पाहायला भेटतात. बघू शकता तुम्ही मित्रांनो, डिजिटल प्रिंटवरती पण म्हणजे की पूर्ण कॉटन बेसिसवरती इंडो कॉटन असेल किंवा मिक्स कॉटनमध्ये तुम्हाला पूर्ण अशा प्रकारचे आर्टिकल सुंदर प्रकारे भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला 150 प्लस डिझाईन बघायला भेटणार आहे. एकदा आर्टिकल्स इथे सुंदर प्रकारे बघू शकतात, किती छान छान आर्टिकल्स असे भेटून जाणार आहे. जसं की तुम्हाला माहिती असेल की यामध्ये तुम्हाला जर पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट, पूर्ण अशा प्रकारे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये सुद्धा ही हवी असेल किंवा लीव्हची डिझाईन हवी असेल किंवा तुम्हाला जर फ्लॉवर प्रिंट्सची सुद्धा ही डिझाईन हवी असेल तर तेही आर्टिकल्स तुम्हाला अजित झोन एका मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड करत असते. जसं की तुम्हाला माहितीच असेल की मित्रांनो, आपल्याकडे 111 रुपयापासून साडींमध्ये स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातात. नाही, यांची रेंज तुम्हाला मी 111 नाही सांगितली, मी तुम्हाला सांगितलं की अजित झोनमध्ये साड्यांमध्ये 111 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि प्रत्येक जी रेंज आहे प्रत्येक साडीची किंमत वेगवेगळी असणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला किंमत माहिती करायची असेल तर तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही यांचे स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या टीमला शेअर करा, जिथे आमची टीम तुम्हाला प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे. नेक्स्ट वाला आर्टिकल इथे बघू शकतात किती सुंदर असणार आहे.
फ्लावर प्रिंटची तुम्हाला ती डिझाईन बघायला भेटते. आणि एकदा बघू शकतात मित्रांनो किती सुंदर प्रकारे कलमकारीची प्रिंट केलेली आहे. जसं की पूर्ण जी डोली आहे, डोलीमध्ये नवरी बसलेली आहे वगैरे, अशा प्रकारची खूप काही आर्टिकल्स तुम्हाला बघायला भेटतात. जसं की इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण आर्टिकल जितके पण तुम्ही बघाल ना सगळे आर्टिकल्स तुम्हाला, जसं की बंदेजमध्ये सुद्धा ही आर्टिकल हवे असेल तर बंदेजमध्ये सुद्धा ही भेटून जाणार आहे. किती सिंपल आणि सोबर मध्ये, म्हणजे की हे जे आर्टिकल्स असणार आहे ना तुम्ही सिम्पली म्हणजे याचा कॉम्बो सुद्धा ही बनवून, जसं की आता ही साडी आहे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते की ही साडी आहे, यावरती जर तुम्ही रेडीमेड व्हाईट कलरचा ब्लाऊज सुद्धा दिला ना तरी पण इझिली तुम्ही याचा कॉम्बो बनवून सेल करू शकतात. आणि हे जे आर्टिकल मॅन्युफॅक्चर सोबत तुम्हाला जुळण्याचा एक चान्स देतोय, यांच्यासोबत तुम्ही जॉईन होऊन स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि अशा प्रकारचे नवीन जर आयडिया खूप जास्त आहेत, फक्त त्याला यूज करता आलं पाहिजे. तर हे अशा प्रकारचं काहीतरी कलेक्शन तुम्हाला हवे असेल किंवा हटके मार्केटपेक्षा काहीतरी हटके सेल आउट करायचं असेल ना, हे कलेक्शन नक्की ठेवा, कारण की आपल्याकडे वुमन्स वेअरचे ऑल कलेक्शन पाहायला भेटतं. आता तुम्ही विचार करत असाल भाई यांची पॅकिंग जी आहे कशा प्रकारची भेटून जाणार आहे. जसं तुम्ही इथे बघायला भेटणार आहे तुम्हाला की जी पॅकिंग असणार आहे कलर बेस एकच असणार आहे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये. जसं मी तुम्हाला हा पीस दाखवला होता ब्लॅक अँड व्हाईट मध्ये, तशाच प्रकारे तुम्ही इथे बघू शकतात की पूर्ण प्रकारे इथे बघू शकतात की पूर्ण जी डिझाईन आहे ना यामध्ये सगळ्या डिझाईन्स असणार आहे. जितकी पण 10 पीसचा सेट असेल किंवा 6 पीसचा असेल त्यामध्ये सगळ्या डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळ्या भेटून जाणार आहे. म्हणजे की जर तुम्ही मॅनिक्युअर मध्ये हे जे आर्टिकल लावले ना 100% सांगते कस्टमर हसत हसत तुमच्याकडनं घेऊन जाणार आहे. आणि स्पेशली जर तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं कॉम्बो बनवून लावणार ना, नक्की सांगते खरंच कस्टमर तुमच्याकडनं नक्की घेऊन जाणार आहे. असे आर्टिकल्स आपल्याकडे खूप जास्त अवेलेबल आहेत. आता खूप जणांना असं वाटत असेल की भाई हे लुगड्यासारखी प्रिंट दिलेली आहे, पातळसारखी प्रिंट दिलेली आहे, हे चालतात का मार्केटमध्ये? आपल्याकडे तर चालणार नाही. बट स्पेशली खरं सांगू ना तर हे जे आर्टिकल आहे ना मार्केटमध्ये सध्या खूप जास्त चालत आहेत. जर तुम्हाला पण काहीतरी हटके सेल आउट करायचं असेल ना प्लीज नक्की तुम्ही हे आर्टिकल ठेवा, गॅरंटी सोबत सांगते तुमच्याकडे हे आर्टिकल नक्की विकले जाणार आहे. आणि मंडळी सिंगल पीस साठी कॉन्टॅक्ट नका करू, सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. जर तुमचं एवढं लांबून म्हणजे की महाराष्ट्राच्या कुठल्या पण ठिकाणाहून तुम्ही व्हिडिओ बघताय, जसं की नागपूर झालं, maharashtra झालं, नाशिक, सगळ्या कुठल्याही मालेगाव, जळगाव, भुसावळ कुठल्याही ठिकाणाहून व्हिडिओ बघताय, जर तुमचं इतक्या लांब सुरतमध्ये येणं होत नाहीये ना, त्यासाठी आम्ही तुमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमला जॉईन होऊन व्हिडिओ कॉलिंगच्या थ्रू सुद्धा हे कलेक्शन घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकतात. म्हणजे असं नाहीये की तुम्हाला पूर्ण टोटली एक पीस किंवा तुम्हाला 50,000चाच ऑर्डर द्यायचा, बिलकुल पण नाही. तुम्ही एक छोटासा सेट सुद्धा ही मागू शकतात. म्हणजे की जसं ही साडी आहे याचा सेट मी तुम्हाला दाखवला 4 पीसचा येणार आहे, त्यात तुम्हाला कलर्स वेगवेगळे भेटून जाणार आहे, काही यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा वेगळे भेटणार आहे. अशा प्रकारचे आर्टिकल्स असणार आहे ते तुम्ही मागू शकतात. आणि पॅकिंगची जर गोष्ट करू प्रॉपरली इथे तुम्ही पॅकिंग सुद्धा बघायला भेटणार आहे. छोटासा पार्सल 10 ते 15 हजार रुपयाचा सुद्धाही तुम्ही मागू शकतात. आणि काही अशा हटके आर्टिकल सुद्धाही तुम्हाला भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही इंडो कॉटन मध्ये तुम्हाला येलो कलर मध्ये भेटून जाणार आहे आणि कॉन्ट्रास्ट बेस मध्ये असणार आहे. जी डिझाईन असणार आहे तुम्ही बघू शकता.
खूप काही आर्टिकल्स आहे, स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकतात. मित्रांनो, आजचं कलेक्शन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच जर डेलीचे कलेक्शन जर तुम्हाला बघायचे असेल ना त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी इतकी मेहनत करतो ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि सर्वात पहिले तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता.